नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषि प्रवास, शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज. शेतकरी बांधवांसाठी आज सकाळपासून आलेल्या महत्त्वपूर्ण आणि झटपट बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज शेतकरी हिताचे काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तसेच बाजारभाव, हवामान अंदाज, कर्जमाफीच्या घडामोडी, नमो किसान योजनेच्या हप्त्याचे अपडेट्स हे सगळं या एका व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आपल्या शेतकरी बंधूंना नक्की शेअर करा. शेतकऱ्यांसाठी कोणतीही किंमत मोजायला तयार, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अमेरिकेच्या दबावापुढे झुकणार नसल्याची ग्वाही. शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार आहे, अशा शब्दांत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी डागलेल्या आयात शुल्क अस्त्रावर भारताची भूमिका स्पष्ट केली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 2173 पदे रिक्त. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 65% पदे रिक्त असल्याचा फटका दैनंदिन कामकाजाला बसतो आहे. शिक्षण, संशोधन आणि विस्तार सेवा या विद्यापीठाच्या तीनही मूलभूत क्षेत्रांवर प्रतिकूल परिणाम होत आहेत. संपूर्ण कृषी शिक्षण व संशोधन प्रणालीसाठी हे धोक्याचे लक्षण मानले जात आहे. विद्यापीठाअंतर्गत मंजूर 3447 पदांपैकी तब्बल 2173 पदे रिक्त आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तत्काळ खतांचा पुरवठा करा, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत ठिय्या आंदोलन. शेतकऱ्यांना खताचा पुरवठा तात्काळ करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्रातील खासदारांनी केंद्रीय खत व रसायन मंत्री JP Nadda यांच्या संसदेतील दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केले. यावेळी त्यांनी खत द्या, खत द्या, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खत द्या अशी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, डॉक्टर शिवाजीराव कळगे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, बळवंत वानखेडे, शोभा बच्चाव आदी सहभागी झाले होते. देशात हळदीच्या क्षेत्रात 25% वाढीचा अंदाज. गेल्या 2 वर्षांपासून हळदीला चांगले दर मिळत आहेत. तसेच देशांतर्गत बाजारपेठेसह परदेशातही हळदीची मागणी वाढली आहे. हळदीचे दरही स्थिर आहेत. यामुळे देशाच्या यंदाच्या हंगामात हळदीचे क्षेत्र 20% वाढण्याचा प्राथमिक अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. देशात हळदीचे क्षेत्र 3,62,767 हेक्टरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. राहुल गांधींकडून मताच्या चोरीचे ढीगभर पुरावे सादर. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकीमध्ये मतचोरी झाल्याची टीका लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अनेकदा केली होती. तसेच या संदर्भात आमच्याकडे पुरावे असून ते सर्वांसमोर मांडू असेही त्यांनी सांगितले होते. त्याबाबतचे सादरीकरण त्यांनी गुरुवारी केले. त्यात त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी कशी झाली हेही दाखवून दिले.
सिंधुदुर्गला लंपीचा विळखा, 8 जनावरे दगावली, बाधित जनावरांची संख्या 600च्या वर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात लंपी स्किनमुळे आतापर्यंत 600 जनावरांना प्रादुर्भाव झाला असून 8 जनावरे दगावली आहेत. लंपीचा विळखा अधिक घट्ट होत असल्यामुळे पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. विजांसह पावसाची शक्यता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बीड जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज. मान्सूनचे प्रवाह मंद होताच राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरत आहे. विदर्भात पारा 35 पार गेला आहे. राज्याच्या अनेक जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात आकाश ढगाळ राहून विजांसह हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. गाढवांच्या आरोग्यावर परळीत विशेष प्रशिक्षण. सगरोळीच्या धर्मा डॉंकी सँच्युरीचा उपक्रम, पशुधन विकास अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. गाढवांच्या आरोग्य व प्रजनन व्यवस्थापनाच्या उद्देशाने सगरोळी, तालुका बिलोली येथील धर्मा डॉंकी सँच्युरी संस्थेतर्फे बीड जिल्ह्यातील परळी येथे शुक्रवारी विशेष प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. गर्भावस्थेतील गाढवांचे व्यवस्थापन, प्रसूती व नवजात गाढवांची काळजी या विषयावरील प्रशिक्षणात बीड जिल्ह्यातील सुमारे 80 पशुधन विकास अधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. रेशीम शेतीतील कौशल्य आत्मसात करून घेणे गरजेचे, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी. शाश्वत शेतीसाठी शेतीपूरक उद्योगांची गरज आहे. रेशीम शेतीतून खात्रीशीर उत्पन्न मिळवता येते. शेतकऱ्यांनी रेशीम दर्जेदार कोश उत्पादनाचे संपूर्ण ज्ञान व कौशल्य आत्मसात करून घेणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी मिश्रा यांनी केले. नैसर्गिक आपत्तीपोटी 368 कोटींची मदत. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, अमरावती जिल्ह्यांसाठी मदत निधीस मान्यता, शासन आदेश जारी. राज्यात जून 2025 मध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे या जिल्ह्यात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी 368 कोटी 86 लाख 85 हजार रुपयांच्या मदत निधीस मान्यता देण्यात आली. याबाबतचे शासन आदेश जारी करण्यात आले आहेत. आता इतर कांदा खरेदीदार सहकारी संस्थांची चौकशी सुरू. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था फयाज मुलानी यांची माहिती. अवसायनात असलेल्या सहकारी संस्थेने कांदा खरेदी मिळवल्याचे समोर आले आहे. त्यानंतर आता राज्य सरकारच्या सहकार विभागाच्या माध्यमातून स्थापन झालेल्या दक्षता समितीसह सहाय्यक निबंधकांच्या माध्यमातून उर्वरित खरेदीदार संस्थांची चौकशी सुरू करण्यात आली आहे, असे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था फयाज मुलानी यांनी सांगितले आहे.
अमरावती जिल्ह्यात पीक कर्जापासून 1,37,000 शेतकरी वंचित. यंदाच्या खरीप हंगामात पीक कर्जापासून 1,37,180 शेतकरी वंचित राहिलेले आहेत. आतापर्यंत एकूण लक्ष्यांकाच्या तुलनेत 1,234 कोटी 31 लाख रुपयांचे कर्ज वाटप झाले असून हे प्रमाण सरासरी 75% आहे. खाजगी बँकांनी कर्ज वाटपात हात आखडता ठेवलेला आहे. दुर्गम जिल्ह्यातील शेतकऱ्याने विकसित केले तूर वाण. दुर्गम चंद्रपूर जिल्ह्यात प्रयोगशीलता जपणाऱ्या मधुकर भलमे यांनी निवड पद्धतीने वंदना हे मध्यम कालावधीचे तूर वाण विकसित केले आहे. 5 ते 6 दाणे असलेल्या या वाणाच्या शेंगेच्या चाचण्या संशोधक पातळीवर घेण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर वनस्पती जातींचे संरक्षण आणि शेतकरी हक्क प्राधिकरण दिल्ली अंतर्गत वाणाची नोंद झालेली आहे. या वाणाची वैशिष्ट्ये अशी आहेत. हे वाण मर रोगाला प्रतिकार आहे. कोरडवाहूमध्ये एकरी 8 ते 12 क्विंटल उत्पादन देते. सिंचन क्षेत्रात एकरी 16 ते 18 क्विंटल उत्पादन मिळते. राज्यातील 207 तालुक्यांत सरासरीपेक्षा कमी पाऊस. किडीच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी संकटात असताना पिकांवरच संक्रांत. संपूर्ण राज्यभरात 10 दिवस उशिरा पेरण्या सुरू झाल्या आहेत. आता पावसाने पाठ फिरवल्यामुळे विदर्भ व मराठवाड्यातील पिके संकटात सापडली आहेत. राज्यातील 207 तालुक्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. त्यात उन्हाचा चटका वाढल्याने पिके कोमेजून जात आहेत. पिकांची वाढ खुंटली आहे. अशा स्थितीत पिकांची वाढ करण्यासाठी लागणाऱ्या खतांचा तुटवडा निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे किडींचे आक्रमण झाले आहे. यातून खरीप पिकाच्या उत्पादनाला मोठा फटका बसण्याचा धोका आहे. भात उत्पादनाला बसणार फटका. राज्यात अतिपावसामुळे रोपवाटिका वाया गेल्या. लावण्यांना सरासरी 2 आठवडे उशीर. राज्यात यंदा मान्सूनचे आगमन लवकर झाल्यामुळे भात रोपवाटिकांचे वेळापत्रक विस्कळीत झाले आहे. वेळेत रोपे तयार न झाल्याने काही जिल्ह्यांमध्ये लागवडी उशिरा झाल्या आहेत. त्यामुळे या भात उत्पादनाला फटका बसेल असा अंदाज शास्त्रज्ञांनी व शेतकऱ्यांनी वर्तवलेला आहे. साथीद्वारे बियाणे विक्री न करणाऱ्यांना नोटिसा. कृषी विभागाची कारवाई. 43 बियाणे आणि 15 खत विक्रेत्यांचा समावेश. यंदाच्या खरीप हंगामापासून प्रमाणित व सत्यतादर्शक बियाणांची विक्री व वितरण हे साथी पोर्टलद्वारे करणे शासनाने बंधनकारक केले आहे. शासन निर्णयानुसार बियाणे विक्रेत्यांनी व बियाणे कंपन्यांनी विक्रीसाठी साथी पोर्टलचा वापर करणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने वेळोवेळी प्रशिक्षण सत्रांचे आयोजन केले होते. हा नियम भंग करणाऱ्या 43 बियाणे व 15 खत विक्रेत्यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्याने खळबळ उडाली आहे. पेन टाकळी प्रकल्पाच्या उर्वरित शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. बुलढाणा जिल्ह्यातील पेन टाकळी प्रकल्पाच्या पाणी पाझरामुळे झालेल्या नुकसान झालेल्या पण आधीच्या अहवाल यादीतून वगळलेल्या 109 शेतकऱ्यांना अखेर नुकसान भरपाई मिळणार आहे.
सेंद्रिय शेतीचा वसा जोपासा, रामदास कोकरे. शाश्वत शेती दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न. शेतीच्या शाश्वत विकासासाठी भविष्यासाठी सेंद्रिय शेतीच हाच खरा पर्याय आहे. ओला कचरा प्रक्रिया करून तयार केलेले सेंद्रिय खत कमी दरात उपलब्ध करून देत आहोत. यामुळे शेतीचा पोत आणि पिकाची गुणवत्ता दोन्ही सुधारत आहे. रासायनिक खतांपासून दूर जाऊन सेंद्रिय शेतीचा वसा आपल्याला जोपासायचा आहे, असे आवाहन संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी व्यक्त केले. यंदा कपाशीला मिळणार 8100चा भाव. सीसीआय शेतकऱ्यांकडील सर्व कापूस खरेदी करणार. जिनिंग उद्योगात दरावरून खल होते. जिल्ह्यात यंदा 7 लाख हेक्टरवर खरीप पिकाची लागवड झाली आहे. असे असले तरी पांढरे सोने असलेल्या कापूस लागवडीत 1.5 लाख हेक्टरची घट झाली आहे. दुसरीकडे आर्थिक स्थैर्य देणाऱ्या मका आणि सोयाबीनची शेतकऱ्यांनी निवड केली आहे. गेल्या वर्षापर्यंत कापसाला व्यापाऱ्यांसह सीसीआयने कमी दर दिला होता. यंदा मात्र सीसीआयकडून 8100 रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांच्या कापसाला भाव दिला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. राज्यात वांगी सरासरी 500 ते 4500 रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगरला 500 ते 2500 रुपये दर. अकोल्यात वांगी 1500 ते 2500 रुपये दर. परभणीमध्ये 1500 ते 2500 रुपये दर.